जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, मी आगतराव आवटे, सामाजिक कार्यकर्ता, राहणार कांदिवली मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपणासमोर येण्याचं कारण असं आहे की मुंबईमध्ये काही भ्रष्ट नगरसेवक, काही पोलीस खात्यातील काही भ्रष्ट पोलीस अधिकारी, तसेच शिधा वाटप कार्यातील कार्यालयातील काही भ्रष्ट अधिकारी, या सर्वांचा आपण माहिती अधिकारामार्फत घेतलेल्या माहितीच्या आधारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणासमोर सर्व या सर्वांची माहिती मी एका एकाची माहिती आपल्यासमोर मांडणार आहे. आज आपण वार्ड क्रमांक एकतीस मधील माजी नगरसेवक कमलेश यादव याच्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देणार आहे. हा वार्ड क्रमांक एकतीसचा नगरसेवक भारतीय जनता पार्टीचा, याचं नाव आहे कमलेश यादव. या कमलेश यादवनी सन दोन हजार वीस मध्ये वार्ड क्रमांक एकोणीस मध्ये असलेल्या सर्वे नंबर एकशे सत्तावन्न, सी टी एस नंबर चारशे एकाहत्तर ए, कृष्णा बिल्डिंग समोर, नीलकंठ नगर रोड, बाबरेकर नगर, चारकोप, कांदिवली पश्चिम, मुंबई सदुसष्ट या ठिकाणी अंदाजे बारा गुंठ्याचा हा सरकारी म्हाडाचा प्लॉट आहे. या म्हाडाच्या प्लॉटवरती काही क्रिमिनल जे काही दखलपात्र गुन्हेगार आहेत, एक उदाहरण तुम्हाला सांगतो, त्यापैकी नुरजा शफीकुल्ला बेगम खान या महिलेवरती Charkop police station, Kandivali police station अशा ठिकाणी दखलपात्र गुन्हे दाखल आहेत. अशा महिलेला आणि या महिलेची पाच सहा मुलं आहेत. हिचा नवरा सौदी अरेबियामध्ये कामाला आहे, मुलंही सरकारी नोकरीमध्ये आहेत. असं असताना या वार्ड क्रमांक एकतीसच्या नगरसेवक कमलेश यादवनी या महिलेला शिधा वाटप कार्यालयात शिधा वाटप पत्रिका बनवण्याकरता पत्र दिलेलं आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की ही जी जागा आहे ही स्वमालकीची जी जागा आहे आणि हिला शिधा वाटप पत्रिका देण्यात यावं. हा कमलेश यादव, या कमलेश यादवचं मला वाटतंय ह्या भाबरेकर नगर, गणेश नगर, चारकोप कांदिवली विभागामध्ये याचा जन्म गेला असणार आहे. याला सर्व काय माहिती आहे की ही जागा कुणाची आहे, स्वमालकीची आहे की सरकारची आहे, हे सर्व ह्या कमलेश यादवला माहीत असून सुद्धा ही जागा हडपण्याच्या उद्देशाने अशा काही क्रिमिनल लोकांना त्या जागेवर बसवून माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्ते होती अशा महिलांना पुढे करून आणि काही त्याच्यासोबत असलेले तडीपार गुंड प्रवृत्तीचे लोकांना पुढे करून माझ्यावरती दोन वेळा त्यांनी हल्ला करायला करायला त्यांनी भाग पडलेला आहे आणि माझ्यावरती अशा प्रकारे चारकोप पोलीस स्टेशनमध्ये तीन विनयभंगाचे खोटे गुन्हे दाखल करायला यांनी सपोर्ट केलेला आहे आणि अशा महिलांना त्याचा काही या वार्डामध्ये एकोणीस नंबर वार्डामध्ये संबंध नसताना वार्ड क्रमांक एकतीस मध्ये बसून असे लिखित पत्र देऊन यांना सपोर्ट करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवक कमलेश यादवने केलेलं आहे. तरी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या समोर ह्या अशा भ्रष्ट नगरसेवक त्याच्यावरती मागणी करतो की जे आमच्या विभागातील चांगलं काम करणारे भारतीय जनता पार्टीचे आमदार योगेश सागर साहेब असतील, खासदार गोपाळ शेट्टी साहेब असतील, यांचं आणि भारतीय जनता पार्टीचं नाव खराब करण्याचं काम हा नगरसेवक कमलेश यादव करत आहे. या कमलेश यादवमुळे जनतेमध्ये सर्व चुकीचा मेसेज संदेश जात आहे. त्यामुळे या कमलेश यादववरती त्वरित या पार्टीने, भारतीय जनता पार्टीने आणि वरिष्ठ कार्य अधिकाऱ्यांनी, वरिष्ठ जे काही पदाधिकारी असतील यांनी हकालपट्टीची कारवाई करायला पाहिजे आणि जे काही पुरावे पाहिजे असतील ह्याच्या विरोधामध्ये यांनी जे जे काही चुकीची कामं केली असतील आपल्या हिंदू बांधवावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचे काम आणि अशा ज्या क्रिमिनल महिला आहेत, मुस्लिम महिला आहेत, त्यांना पुढे करून माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचे, विनयभंगाचे खोटे गुन्हे दाखल करण्याचे काम या नगरसेवक कमलेश यादवने केलेले आहेत. आणि त्या ज्या महिलांच्या विरोधामध्ये आम्ही जे काही तक्रार दिली आहेत त्यांचे अर्ज दाबण्याचं काम, पोलीस प्रशासनावर दबाव निर्माण करण्याचं काम, तसेच इतरही शिधा वाटप कार्यालय असेल अशा ठिकाणी अधिकारावर दबाव निर्माणाचं काम हा कमलेश यादवने केलेला आहे. त्यामुळे या कमलेश यादवची वरिष्ठांनी त्वरित चौकशी करून ह्या कमलेश यादव सुद्धा कारवाई झाली पाहिजे. या कमलेश यादवची मी सर्व ठिकाणी पोलीस विभाग असेल, बृहन्मुंबई महानगरपालिका विभाग असेल, मंत्रालय असेल, सर्व ठिकाणी मी तक्रार दोन हजार वीस पासून देतोय, पण ह्या कमलेश यादव अद्यापर्यंत कारवाई झालेली नाही आणि त्या महिलेवरती कारवाई झालेली नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला पुन्हा एकदा विनंती करतो की या कमलेश यादववरती आणि जे काही हे चुकीची कामं करणारे महिला आहे त्यांनी पुढे कोणी केले त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. माझा मोबाईल नंबर आहे nine eight six seven zero double two seven double one. धन्यवाद.